आमदार बंटीभाऊ भांगडीया यांच्या हस्ते नागभीड गरबा महोत्सव दोन हजार पंचवीस चे थाटात उद्घाटन. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चिमूर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार श्री कीर्तिकुमार उर्फ बंटीभाऊ भांगडीया यांच्या हस्ते जनता कन्या विद्यालय नागभीड येथे नागभीड गरबा महोत्सव दोन हजार पंचवीस चे दीपप्रज्वलन करून थाटात उद्घाटन संपन्न झाले. आयोजित गरबा महोत्सव स्पर्धेत विदर्भातील अनेक नामवंत गरबा संघांनी सहभाग घेतला. या कार्यक्रम प्रसंगी आयोजक भाजपा महिला आघाडी नागभीडच्या वतीने आमदार महोदयांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच आमदार महोदयांच्या हस्ते स्पर्धेचे परीक्षक व अँकर यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. आयोजित कार्यक्रमास मोठ्या संख्येने गरबा प्रेमी नागभीडकर, स्पर्धक यांच्यासह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी शालिनी गहाणे, News twenty four, aapki awaz.